महिलेने रिक्षाचालकाला चप्पलने दिला चोप, जाणीवपूर्वक गल्लीबोळातून नेले. महिलेने भर रस्त्यात रिक्षाचालकाला चप्पलने बदडले. छत्रपती संभाजीनगर. रिक्षाचालकांनी नियम शिस्तीचे पालन करावे, महिला व तरुणींसोबत वागणूक चांगली ठेवावी अशी तंबी सहाय्यक पोलीस आयुक्तांनी दिली होती. मात्र दुसऱ्या दिवशी एका रिक्षा चालकाला त्याचे गांभीर्य नसून बेशिस्तपणा कायम असल्याचे दिसून आले. चुकीच्या रस्त्याने नेले, जास्त पैसे मागितल्याने महिलेने एका रिक्षा चालकाला चोप दिला. 40 वर्षीय महिला मुलीसह दुपारी पुंडलिक नगरातून मध्यवर्ती बसस्थानकात जाण्यासाठी सीटरच्या दराने रिक्षात बसली. चालकाने तिला मुख्य रस्त्याऐवजी गल्लीबोळातून नेले. महिलेने त्याला वारंवार विचारणा केली, मात्र हाच रस्ता योग्य आहे असे सांगत त्याने रिक्षा दामटली. एकाही प्रवाशाला बसवले नाही. बसस्थानकावर उतरल्यानंतर 30 रुपये ठरलेले असताना 60 रुपये मागितले. यावरून महिलेने त्याला सुनावल्याने वाद वाढला. चालकाने अरेरावी सुरू केल्याने महिलेने थेट चप्पल काढून त्याला बदडण्यास सुरुवात केली. जमलेली गर्दी व महिलेचा चढलेला पारा पाहून चालक निघून गेला. या घटनेमुळे महिलेची मुलगी घाबरून रडायला लागली होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Chhatrapati Sambhajinagar.